नमस्ते. कोरेगाव शहरामध्ये गेले 2 दिवसामध्ये पाण्यासंदर्भात अडचणी निर्माण झाल्या होत्या. खरं तर कोरेगाव शहराला क्षमतेने पाणीपुरवठा होण्यासाठी 125 HPचा नवीन पंप नगरपालिकेने खरेदी केलेला आहे. तर तो बसवण्यासाठी एक दिवस गेला आणि काल लाईटचा घोटाळा झाला. त्याबद्दल प्रथमतः तुमची मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर 1996 साली झालेली, त्यावेळेच्या लोकसंख्येला ग्राह्य धरून झालेली ही पाणीपुरवठा योजना आहे. तर खूप वर्ष झाल्यामुळे पाणीपुरवठा योजना वारंवार विस्कळीत होत असते. म्हणून हे ग्राह्य धरूनच आमदार महेशदादा शिंदे साहेबांनी 67 कोटी रुपयाची नवीन पाणीपुरवठा योजना 24/7 ही तुम्हाला 24 तास पाणी उपलब्ध होणार अशा पद्धतीची पाणीपुरवठा नवीन योजना साहेबांच्या माध्यमातून त्याचं काम सुरू झालेलं आहे. 7 ते 8 महिन्यामध्ये ही पाणीपुरवठा योजना पूर्णत्वास येईल. त्यानंतर कधीही कोरेगाव शहराला भविष्यामध्ये पाणी कमी पडणार नाही. कोरेगाव कटापूर पंप हाऊस येथे झालेल्या घोटाळ्यामुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला आणि इथून पुढच्या काळामध्ये पण ज्यावेळी काही भागामध्ये पाणी नसेल तर तिथे आमचे नगरसेवक असतील त्यांच्याशी संपर्क साधा, तुम्हाला टँकरची व्यवस्था केली जाईल किंवा नगरपालिकेच्या आमच्याशी संपर्क साधा, तुम्हाला वेळेत पाण्याचा टँकर दिला जाईल. धन्यवाद.